नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट आणि कमी खर्चात बनेल असा एक चटपटीत असा चिवडा बनवणार आहोत, मक्याचा चिवडा. मुलांच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत उन्हाळी, तर त्यासाठी आपण हा चिवडा स्पेशली बनवणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया काय लागणार आहे ते. आपण इथे मक्याचे पोहे घेतलेले आहेत, पाव किलो 250 ग्रॅम, फक्त 20 रुपयाचं पाकिट आहे. तुम्ही बघू शकता एवढं कमी खर्चात आपलं बनवून होणार आहे. आपण इथे भाजकी डाळ घेतले 50 ग्रॅम, शेंगदाणे 100 ग्रॅम, सुकं खोबरं 1 वाटी कापून घेतलेलं आहे, 25 ग्रॅम आपण काजू घेतलेले आहेत आणि आपण फोडणीसाठी 2 चमचे पांढरे तीळ आणि हिरवी बडीसोप घेतली आहे आणि हिंग घेतलेला आहे. तेल तापवून अशा पद्धतीने आपण मक्याचे पोहे सगळे तळून घ्यायचे आहेत. थोडे थोडे मूठमूठभर असे घेऊन आपण ते तळून घेणार आहोत, कारण ते भरपूर फुलतात एका वेळेस, तिप्पट आकाराचे होतात. तर अशा पद्धतीने हे सगळे आपण तळून घेऊया आणि एका साईडला ठेवूयात. हे बघा, आपले आता मक्याचे पोहे सगळे तळून झालेले आहेत. भरपूर असे मोठी कढई घेतली आहे मी त्यासाठी. आता त्याच उरलेल्या तेलामध्ये आपण शेंगदाणे मंद आचेवरती तळून घेऊयात. असे एक एक करून जिन्नस आपण त्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आता तळून झाले आहेत. चिवडा आपला चांगला प्रोटीनयुक्त असा बनणार आहे. आता आपण चणा डाळ ॲड करून घेतली आहे. भाजकी डाळ असल्यामुळे जास्त ती आपल्याला फ्राय करायला लागणार नाही आहे. आता हे आपण काढून घेऊयात थोडं थोडं करून. व्यवस्थित खरपूस भाजलं गेलं पाहिजे, तर त्याला चांगली टेस्ट येते आणि कुरकुरीतपणा येतो. सगळेच जिन्नस आपण एक एक करून भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही मनुकांचा वापरसुद्धा करू शकता, फ्राय करून त्याच्यामध्ये घेऊ शकता. आता आपण खोबरं टाकूया त्याच्यामध्येच, कारण खोबरं भाजायला जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलं घरी असली की काही ना काही त्यांना तोंडात टाकण्यासाठी खाऊ लागतोच. तर हा आपला झटपट होणारा असा आणि कमी खर्चामध्ये पौष्टिक असा चिवडा बनवून तयार होतो. त्यामुळे तुम्ही नक्की हा ट्राय करून बघा आणि कमी वेळातसुद्धा तयार होतो. तुम्ही पाहिजे असल्यास एक एक जिन्नस वेगवेगळा फ्राय करून घेऊ शकता, पण आपण ह्या याच्यामध्ये सगळं तयार होतंच एकत्र, कारण शेंगदाणे जास्त वेळ लागतात भाजायला आणि भाजकी डाळ आणि खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये एकत्रच सगळं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि आता आपण ते काढून घेऊयात.
आता उरलेल्या तेलामध्ये आपण काजू फ्राय करून घेऊया. तुम्हाला आणखीन काही पाहिजे असतील ड्रायफ्रूट तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, जसे काही बदाम वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, काही हरकत नाही. आता आपण कढीपत्ता थोडा फ्राय करून घेऊया. कढीपत्त्याने खूप छान अशी टेस्ट येते मक्याच्या चिवड्याला. तुम्ही कुठलाही चिवडा घेतला तरी त्याला कढीपत्त्याच्या टेस्टने त्याला जास्त फ्लेवर येतो बघा. तर आता कुरकुरीत असा तळून झालेला आहे कढीपत्तासुद्धा. आता आपण काढून घेऊया. व्यवस्थित काढून झाल्यावर आपण एक फोडणी तयार करूया. त्यासाठी आपण थोड्याशा तेलामध्ये 2 चमचे पांढरे तीळ आणि बडीसोप घेतलेली आहे हिरवी, ती चांगली कुरकुरीत अशी आपण फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. चांगले तडतडले पाहिजेत तीळ आणि आपण हिंग टाकूया त्याच्यामध्ये, म्हणजे पोटासाठी हिंग चांगलं असतं, म्हणजे आपल्याला काही पचनाचा त्रास वगैरे होत नाही. तर आता ही फोडणी तयार झाली आहे. आपण तळलेल्या इन्ग्रेडियंट्सवर ही फोडणी ओतून घ्यायची आहे. आता हे ओतून झाल्यानंतर आपण एक आता मसाला तयार करणार आहोत. तर आपण बघूयात. एका मिक्सरच्या बाउलमध्ये आपण 2 चमचे साखर घेतली आहे, 1 चमचा मीठ घेणार आहोत. मीठ पण तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता, कमी खारट खात असाल तर. आपण इथे लाल तिखट पावडर घेतली आहे 2 चमचे, याचंसुद्धा प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. धणे पावडर 1 चमचा घ्यायची आहे. तसेच आपण हळद अर्धा चमचा घेणार आहोत. त्याचबरोबर चिवड्याला चटपटीतपणा येण्यासाठी आपण चाट मसाला वापरला आहे अर्धा चमचा आणि सैंधव मीठ अर्धा चमचा वापरला आहे. आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. अशी पूड आपली तयार झाली आहे मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर. आता आपलं जे फ्राय केलेलं मक्याचे बाकीचे काही इन्ग्रेडियंट्स होते त्याच्यावरती आपण गरम गरम असतानाच हा मसाला त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. असा ॲड करून झाल्यानंतर एका चमच्याच्या सहाय्याने आपण तो व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, एक तुम्हाला महत्त्वाची टीप देते, हे करत असताना तुम्ही मोठी कढई वापरा किंवा मोठं भांडं वापरा, त्यामुळे काय होतं चिवडा तुटत नाही आपण मिक्स करताना आणि सगळे इन्ग्रेडियंट्स त्याला व्यवस्थित मसाला वगैरे व्यवस्थित लागतो चिवड्याला. तर असा साधा सोपा आणि कमी वेळेत होणारा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूपच असं मुलांना आवडेल खायला, खूप चटपटीत असा बनवून तयार होतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.